सुस्वागतम सुस्वागतम. अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय, तळेरान, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये इयत्ता पहिली ते बारावी या वर्गांसाठी मोफत प्रवेश देणे चालू आहे. तेव्हा आजच आपल्या पाल्याचा मोफत प्रवेश निश्चित करा, निश्चित करा. आमच्या आश्रमशाळेची वैशिष्ट्य: उत्कृष्ट प्रकारची वसतिगृहाची व्यवस्था, निसर्गरम्य परिसर आणि आनंददायी वातावरण, संगणक व्यवस्था, उत्कृष्ट संगणक लॅब. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी दरवर्षी महिन्यातून दोन वेळेस आरोग्य तपासणी देखील केली जाते. विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन मेळावा आयोजित करून त्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले जाते. अनुभवी शिक्षक स्टाफ असल्यामुळे विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष या ठिकाणी दिले जाते. पालक मेळावा आयोजित केला जातो. सहशालेय उपक्रम आयोजित केले जातात. क्रीडा स्पर्धा, प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा, केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा यामध्ये शाळा सक्रिय सहभाग नोंदवते. विद्यार्थ्यांची स्थानिक कौशल्य वृद्धिंगत केली जातात. त्यासाठी त्यांना वेगळ्या प्रकारचे मार्गदर्शन केले जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या जयंत्या, पुण्यतिथ्या शाळेमध्ये साजऱ्या केल्या जातात. विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष देऊन त्यांच्या वैयक्तिक गरजा लक्षात घेता त्यांना बहुमोल असे मार्गदर्शन आमच्या शाळेमध्ये केले जाते. त्यामुळे आजच आपल्या पाल्याचे भविष्य निश्चित करण्यासाठी आमच्या अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेमध्ये आजच मोफत प्रवेश निश्चित करा, निश्चित करा. प्रवेश घेण्यासाठी खालील नंबरवरती आपण संपर्क करावा. धन्यवाद.